ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 85। अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग। श्री गणेशाय नमः। हे धनंजय, ज्ञानसच्छिन्न संशयम योग संन्यस्त कर्माणम आत्मवंतम कर्माणि न निबद्धती। हे धनंजया, ज्याने निष्काम ज्ञानकर्मयोग साध्य करून व सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण करून कर्मसन्यास घेतला आहे आणि आत्मज्ञान प्राप्त झाल्याने ज्याचे सर्व संशय, शंका व भ्रम यांचा निरास झाला आहे, अशा परमात्मदर्शी आत्मवंत पुरुषाला कुठलीच कर्मे बद्ध करू शकत नाहीत. म्हणून संशयाहुनी थोर, आणिक नाही पाप घोर, हा विनाशाची वागुर प्राणी आसी. येणे कारणे तुवा त्यजावा, आधी हाची एकू जिणावा, जो ज्ञानाची या अभावा माजी असे. जै अज्ञानाचे गडद पडे, तै हा बहुवस मनी वाढे, म्हणून सर्वथा मार्गू मोडे विश्वासाचा. हृदयी हाची न समाये, बुद्धी ते गिवसुनी ठाये, तेथ संशयात्मक होय लोकत्रय. म्हणून संशयापेक्षा थोर असे दुसरे घोर पाप नाही. हा संशय म्हणजे प्राण्यांच्या विनाशासाठी विणलेले एक जाळेच आहे. ह्या कारणाकरिता तू संशयाचा त्याग कर. आधी ह्या संशयावर विजय प्राप्त कर. संशयाचे वास्तव्य ज्ञानाच्या अभावामुळे असते. जेव्हा अज्ञानाचा गडद अंधार असतो तेव्हा हा संशय मनात जास्त वाढतो आणि म्हणून विश्वासाचा वा श्रद्धेचा मार्ग सर्वथा नाश पावतो. संशय केवळ हृदयातच भरून राहतो असे नाही, तर तो बुद्धीमध्येही घर करतो आणि अशा मनुष्याला तिन्ही लोक संशयात्मकच वाटू लागतात. तस्मात् अज्ञान संभूतम हृत्स्थम आत्मनः एनम संशयम ज्ञानासिना छित्वा योगम अतिष्ठ हे भारत उत्तिष्ठ. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, अज्ञानापासून व अविवेकाने उत्पन्न झालेल्या व हृदयात आणि बुद्धीत वास करणाऱ्या आत्म्याविषयीच्या या संशयाचा, शोकमोहादी विकारांचा नाश करणाऱ्या यथार्थ अशा ज्ञानरूप तलवारीने तू उच्छेद कर आणि ज्ञानसाधनभूत कर्मानुष्ठान कर, म्हणजेच युद्धासाठी सज्ज हो.
ऐसा जरी थोरावे तरी उपाये एके आंगवे जरी हाती होय बरवे ज्ञान खडग. तरी तेणे ज्ञानशस्त्रे तिखटे निखळू हा निवटे मग निःशेखता फिटे मानसीचा. या कारणे पार्था उठी वेगी वरवता नाशू करोनी हृदयस्था संशयासी. ऐसे सर्वज्ञाचा बापू जो श्रीकृष्णू ज्ञानदीपू तो म्हणतसे सुकृपू ऐके राया. तव या पूर्वापार बोलाचा विचारुनी कुमरू पंडूचा कैसा प्रश्नू अवसरीचा करिता होईल. ते कथेची संगती भावाची संपत्ती रसाची उन्नती म्हणिपेल पुढा. जयाची या बरवेपणी की जे आठा रसाची वोवाळणी जो सज्जनाची ये आयणी विसावा जगी. तो शांतूची अभिनवेल ते परियसा मराठे बोल जे समुद्राहुनी सखोल अर्थभरित. अशा रीतीने हा संशय जरी इतका थोरावे म्हणजे वाढला तरी त्याला आंगवे म्हणजे स्वाधीन करून घेण्याचा एक उपाय आहे. जर हातात बरवे म्हणजे चांगले ज्ञानरूपी खडग असेल तर त्या तिखट ज्ञानशस्त्राच्या योगाने हा संशय निखळू म्हणजे पूर्णतः निवटे म्हणजे नाश पावतो आणि मग मनातील सर्व संशय, शंका, कुशंका यांचा निःशेखता म्हणजे निःशेष वा पूर्णतः नायनाट होतो. या कारणासाठी पार्था आपल्या हृदयातील व बुद्धीमधील संशयाचा नाश कर आणि वीरता धारण करून सत्वर युद्धासाठी सज्ज हो. संजय धृतराष्ट्रास म्हणतो, राया ऐक, सर्वज्ञ अशा ज्ञानी जनांचा स्वामी असा ज्ञानदीप असलेला श्रीकृष्ण कृपाळूपणाने अर्जुनाला असे म्हणाला. तेव्हा पूर्वापार अशा ह्या बोलण्याचा विचार करून पंडुकुमार अर्जुन अवसरीचा म्हणजे समयोचित असा प्रश्न करील. ती संगतवार कथा जी भावाची वा अर्थाची संपत्ती व शोभा आणि सर्व रसांची उन्नती आहे ती पुढे सांगेन असे ज्ञानेश्वर म्हणतात. ज्याच्या बोलाच्या चांगलेपणावरून शांत रस सोडून नवरसांमधील आठही रस ओवाळून टाकावे आणि जो ह्या जगात सज्जनांच्या आयणी म्हणजे बुद्धीचे विश्रांती स्थान आहे तो शांत रसच अभिनवेल म्हणजे प्रकट होईल असे मराठी भाषेमधील बोल जे समुद्राहूनही सखोल व गंभीर आहेत ते परियसा म्हणजे लक्ष देऊन ऐका.
जैसे बिंब तरी बचके एवढे, परी प्रकाशा त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेणे तेणे पाडे अनुभवावी. ना तरी कामितयाची या इच्छा फळे कल्पवृक्षू जैसा, बोलू व्यापकू होय तैसा, तरी अवधान द्यावे. हे असो काय म्हणावे, सर्वज्ञू जाणती स्वभावे, तरी निके चित्त द्यावे, हे विनंती माझी. ज्याप्रमाणे सूर्यबिंब हे बचके एवढे म्हणजे मुठीत मावण्या इतके छोटे दिसते, तरी त्याच्या प्रकाशाला त्रैलोक्य थोकडे म्हणजे तोकडे वा अपुरे पडते, त्याप्रमाणे या शब्दार्थाची व्याप्ती आहे असा अनुभव येईल. नाहीतर कल्पवृक्ष ज्याप्रमाणे कामी जनांच्या इच्छा फलित करतो त्याप्रमाणे भगवंताचे हे बोल सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत, म्हणून श्रोत्यांनी अवधान म्हणजे लक्ष द्यावे. हे असो तुम्हाला आणखी काय सांगावे, तुम्ही स्वभावताच सर्व जाणणारे आहात, तरी नीट लक्ष देऊन ऐकावे अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.